विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वार या दत्तक गावी सुरू असलेल्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात दुसऱ्या दिवशी रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संतोष खत्री यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बाजीराव पाटील आणि महिला सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंजू तरडेजा यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या घोषणांची व राष्ट्रीय सेवा योजनेच्या लक्षगीत याची प्रॅक्टिस स्वयंसेवकांकडून करून घेतली. यात ईशा परदेशी, भाग्यश्री चव्हाण, करीना राऊत, कविता नवसारे, साक्षी गौ गवडी, निशांत गायकवाड, योगेश सपकाळ, हर्षल पाटील, तेजस देगडे, अमोल राठोड इत्यादी स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदविला.
हम उठे उठे गगन हमारे संग साथियों, हम बढ़े तो सब बढ़ेंगे अपने आप साथियों. जमीन पे आसमान को उतार दे, जमीन पे आसमान को उतार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे.
उदासियों को दूर कर खुशी को बांटते चले, गांव और शहर की दूरियों को पाटते चले. ज्ञान को प्रचार दे, प्रसार दे, ज्ञान को प्रचार दे, प्रसार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे.
तर त्या दिवशी आपल्याला भाषणातून घ्यायचे आहे. तर कोण कोण भाषणामध्ये भाग घेणार आहे? भूषण झाला, चल भूषण, भाषण घेणार.